नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे श्री न्रृसिंह सातेरी मंदिर चिकलीम येथील, गोवा येथील, म्हणजे वास्कोच्या ठिकाणी असलेले गाव चिकलीम येथील हे श्री न्रृसिंह सातेरी मंदिर आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहू शकतो श्री न्रृसिंह सातेरी मंदिर येथील आतमधील दृश्य आहे. ते देवाची मूर्ती तसेच हे खांब, हे आतील दृश्य, पूर्ण हा सभामंडप आहे. इथे पूजा वगैरे आयोजित केली जाते. पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे मंदिराची आकर्षकता आहे. तसेच बाहेर आल्यानंतर ते एक देवाची मूर्ती आहे. हा आपल्याला दीपस्तंभ दिसत आहे. आकर्षक असा हा दीपस्तंभ. तो समोर दिसतोय तो वास्कोला जाणारा रस्ता आहे. हे आहे बाहेरील दृश्य श्री न्रृसिंह सातेरी मंदिर.